तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज नवीन वर्षामध्ये ही आपली पहिलीच व्हिडिओ आहे. आज आपण चाललेलो आहोत, पाठीमागे बघू शकताय ते लोक सगळे गेलेत. आज आपण जाणार आहोत सड्यावरती वाघबिळामध्ये, ज्या ठिकाणी अशा डोंगर कपारीमध्ये एक मोठं असं एक बीळ आहे, त्या ठिकाणी वाघाचं किंवा जंगली प्राण्यांचं वास्तव्य असतं. अशा ठिकाणी आपण जाणार आहोत. तर चला जाऊया.
बांधलेली होती पहिली घाटी, पण आता
तर मित्रांनो, ही घाटी आहे. घाटीवरती आता गवत वगैरे सगळं उगवलेलं आहे.
वगैरे सगळे आता केलेले आहेत.
तर एवढा वाटेचा वापर होत नसल्यामुळे आणि ही सरळ अशी घाटी गेली सड्यावरती.
बघा, एक नवीन युट्यूबर आहे आणि
पहिल्या वाटा चकाचक असायच्या, आता तितकीशी काय साफसफाई नसते. हे बघा, आपण ह्या वाटेने असे चाललेलो होतो. तर मित्रांनो, शेवटी आपण घाटी चढून सड्यावरती आलेलो आहे. हे बघा, आता हे सगळं गवत आहे जिकडे तिकडे, कुठे कुठे गवत कापलेलं वाटतं. एवढंच कोणतरी कापून नेलं नाही गवत. नेमकं तुम्हाला दाखवता येणार नाही मित्रांनो, पण आता इथून खाली दरी आहे आणि या दरीला बीळ आहेत, बऱ्याच ठिकाणी अशी बीळ आहेत. हे बघा, या वाटेने आपण जाणार आहोत. कुणी रे एवढी साफसफाई केलेली? चकाचक ठेवला नाही.
वाला कसला?
हे बघा, इकडून आपल्याला इकडे जायचं असं. मित्रांनो, आपण शेवटी पोचलेलो आहे
जाऊन दाखवू. चलो.
वाघबिळामध्ये, वाघबिळाच्या तोंडावरती. हे बघा,
तर या ठिकाणी एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व केलीत ना, तर वरती झाडं बघा किती आहेत ती.
दाखव
एवढी झाडं वगैरे, झाडाची पानं वगैरे पडली ना, तरी हे जे वाघबिळाचं तोंड आहे ना, तर इथं अजिबात तुम्हाला एक पान दिसणार नाही.
हा असा नजारा आहे आतमधला. आतमध्ये भरपूर अशी जागा आहे.
वास बघ.
तर
मित्रांनो, हे बघा,
सावकाश सावकाश.
हा सगळा परिसर आहे. हे इकडे साजीवचं बीळ आहे कोपऱ्यात
पाणी नाही रे पडत आहे पिण्याला.
आणि ह्या इकडे आतमध्ये पण कोण असू शकतो जनावर.
इकडे आतमध्ये बीळ आहे.
हे बघा, इकडे डुक्कर वगैरे बसत असतील, त्यांची बसन आहे.
अरे किती वाट वागायला बघ. मी याला सीन घ्यायला पाहिजे तुम्हाला.
वटवाघळे किती इथं आतमध्ये आहे काय रे?
आणि वटवाघळं हे आतमध्ये पळत चालले आहेत.
बघ, हे सगळं उकरलेलं आहे बघ, आहे ना?
इथे बसतात वाटतं डुकरं.
इकडे इथे येऊन बसतात वाटत मस्त पैकी. बसायला जागा पण एक नंबर आहे ना.
हे बघा इकडे एक साळजीवचं बीळ आहे.
तर चल जरा तिथे पुढे जातो
हे बघा इथून आतमध्ये साळजीव वगैरे जंगली प्राणी राहत असतील.
थोडं ते काय रे, झुल्यांचं हे काय म्हणतो ना आपण, शाळेची वाद म्हणतात आमच्याकडे त्याला.
इकडे परत साळजीवचं एक बीळ आहे.
त्याची बिळं बघ.
हे पण साळजीवचंच बीळ आहे.
साळिंदर साळिंदर.
बोललो बोललो कसं
जबरदस्त असं
आणि हा इकडे एरिया बघा, हे देखो, हे आतमध्ये बीळ आहे ना, हे लय मोठं आहे, माहित नाही बघा किती आतमध्ये आहे.
सगळं पोकळ आहे.
ते
वाशीत बाहेर माझ्या स्थिर ठेवणार,
तर असं सगळं आहे आणि या ठिकाणी पाणी पण आतमध्ये आहे
सगळे वटवाघळे आतमध्ये पळालेत.
स्थिर ठेवणं हवं. इथं
आणि एकदम
आणि हे इकडे वरती बघा,
इथं थेंब पडणार आहे, होय की नाही विनोदा?
मगाशी पडला एक थेंब.
बराच वेळ लागतो त्याला. जा आतमध्ये हे काढतोस ना.
तिकडे बघा पाणी टपकतं बघा ते बघा तिकडे.
चल आतमध्ये येतोयस ना?
मित्रांनो इकडे डुकराने अक्षरशः लोळण केलेली आहे. सगळे डुकरांची घोलन म्हणतो ना आपण, तो आहे. त्यांना इकडे थंड असं वातावरण भेटतं, परत ओलसर असं माती.
हे इकडे दाखव, हे बघ, हे बघ, दाखव, हे बघ वरती.
हे बघा इकडे काय ते सगळे वटवाघळ आहेत मित्रांनो. वातावरण इकडे खास नाही, सगळे आता उडतात डोक्यावरती. काय ते जमव चल लगेच. मित्रांनो आपण जर पाठीमागे बघितलं ना तर हे बघा तिकडे खाली तोंड आहे गुहेचं. आपण इतक्या आतमध्ये आलेलो आहोत आणि आपल्या पुढे हा इकडे आहे वटवाघळाची लेंडी जमवतोय, जे खत म्हणून आपण त्याचा वापर करतो भाजीपाल्यासाठी. हे बघा इकडे काही ठिकाणी अशी उंची आहे बिळामध्ये. हे बघा इथे माणूस पूर्णपणे उभा राहू शकतो. काही ठिकाणी अशी कमी उंची आहे. हा बघा त्याला असं रांगत रांगत यावं लागतंय. ते तिकडे आतमध्ये आणि परत एक मोठा नाला आहे.
हे झाली काय तुझी लेंडी काढून?
हे बघ इकडे बघ कसलं,
त्याचा उपयोग आहे ना खत म्हणून, कारण का पाणी पडलं
ही सगळी वटवाघळं तिकडे आतमध्ये
हे बघ बीळ कसलं, एक नंबर बीळ आहे.
पाहिजे.
हे बघ आतमध्ये तिकडे, हे बघ तिकडे बघ.
आणि हा इकडे आणखीन एक नाळा आहे,
मला वाटतं ते वटवाघळं राहतात.
त्यामध्ये पण वटवाघळे आतमध्ये जात आहेत. याच्यात कुठले कुठले सजीव असतील काय सांगू शकत नाही मित्रांनो आपण.
हा मोठा मस्त आहे.
हे बघा इथे ना मस्तपैकी बैठक बसेल असे आणि आतमध्ये इथे
हे कोणतरी येतात वाटतं इथे. हे बघ, हे इकडे डुकरं येतात की काय? हो बघ, हे बघ,
हे डुकरांचं वास्तव्य असावं इकडे.
आवाज बघ यांचा येतोय.
हे बघा
अरे येतात डुकरं, हे बघ पावलं.
इकडे ही एक औषधी वनस्पती आहे, याला म्हणतात मुरट शेंग. लहान मुलांच्या औषधामध्ये वापरतात बघा. हे बघा. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आता वाघबिळातून वगैरे जाऊन आलेलो आहे. हे बघा माझ्या पाठीमागे सगळे आम्ही एका ठिकाणी आता बसलेलो आहे थोडी विश्रांती म्हणून.
मला दिसत सांगतो तिला आता हात फिरवायचा होता, सांग सांग.
पण मित्रांनो आम्ही इथे कधी ना कधी लहानपणापासून गेलेलो आहोत,
घासपटलं घासपटलं.
लाल लाल झालंय ते.
त्यामुळे आम्ही बिंदास गेलो. परंतु अशा ठिकाणी सावधानता बाळगूनच जा, अन्यथा जाऊ नका.
घासपटलं.
कारण मित्रांनो, त्या ठिकाणी मोठे वाघ किंवा डुक्कर वगैरे असे प्राणी असण्याची शक्यता आहे आणि
चला आणि आता जाऊन
ते धोकादायक ठरू शकतात. त्यामुळे अशा ठिकाणी गेलात तर काळजीपूर्वक जा. तर मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए.
धन्यवाद.